काय बातमी आहे बघा. प्रसाद नावातच टॅलेंट आहे या विधानाविरुद्ध सुप्रीम कोर्टात याचिका दाखल. हे कधी ना कधीतरी होणार होतं.
अहो चला ना, हे काय तुम्ही आवरलं नाही अजून? चला आपल्याला केतकीकडे जायचंय ना, चला अंबरनाथला.
अगं ते जरा थोडस आज मला जरा ए एक
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, काही कारण चालणार नाही अजिबात. मी तुम्हाला तीन महिने आधी तारीख दिली होती, केतकीचा साखरपुडा लिहून ठेवायचं सांगितलं होतं ना डायरीत.
हो.
आता नाही कुरकुर करायची.
अगं मी अगं नाही, मला तू तारीख दिली होतीस, मी कुठे नाही म्हणतोय.
चला. हा मग
अरे पण तिकडे ती माहेरी तुझ्या बोर करतात यार जाम सगळे.
अहो
अरे यार तुझे ते वडील आहेत ना सासरे, ते जाम बोर करतात यार मला. हे सगळ्या चाळीला घेऊन येतात का मी गेलो की घरी.
अहो काय? अहो असं काय करता, अख्ख्या चाळीला कौतुकाने सांगतात माझा जावई comedy star, super star, television star, माझा जावई. किती कौतुक आहे त्यांना तुमचं.
अरे पण त्यानंतर ते सगळ्यांना सांगतात आता, हा जावई बापू, हा आता डोरबेलचा आवाज काढा काढा, हा आता कुमार सानूचा आवाज काढा. मी काय काढायचा आवाज? तरी काढ म्हटल्यावर मी आवाज काढायचा, मी त्यांचं माकड आहे.
मोठे गोस्वामींनी सांगितलं की काढताना हो की नाही,
हो
हो की नाही?
हे बघ हे बघ हे मुद्दा असा नाही आहे, मुद्दा तो मला तिथे पैसे मिळतात.
करता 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 काय? अच्छा, म्हणजे आता माझ्या माहेरच्या लोकांनी तुम्हाला पैसे द्यायचे, त्यांनी पाकिट भरायचं तुमच्या नावाचं.
नाही नाही मुद्दा अगं अगं नाही अगं नाही ग, मुद्दा तो नाही आहे ग.
बाई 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 बाई.
तुझे तू कसं सांगू यार, आता आठ वर्ष आपल्या लग्नाला झाली आहे बरोबर की नाही?
हा मग एक मिनिट एक मिनिट, जाता जाता तुम्ही माझं झुडूप का मारलं?
तुझ्यात काही फरक नाही पडला गोष्ट वेगळी. हे नाही अगं नाही, समोर होतीस म्हणून मी झुडूप.
एक मिनिट हा.
हे बघ मुद्दा मुद्दा तो नाही आहे, मुद्दा पुढचा आहे.
काय?
आता आठ वर्ष आपल्या लग्नाला झाली, आठ वर्ष तुझे बाबा कधी भेटलो ना की हा जावई बापू पाच रुपयात दुधी भोपळा, हा एकच जोक सांगतात ग. गेली आठ वर्ष हा काही
दुधी हलवा हा जोक आहे.
पाच रुपयात दुधी हलवा हा जोक सांगतात ग.
हा
हा काही जोक आहे का? एका जोकवर किती दुधी हलवायचा मी, कंटाळा येतो ग. एका जोकवर किती हसायचं मी.
त्यात काय, तुमच्या त्याच जोकवर नाही लोक हसत किती वेळा.
हे हे वेगळं आहे. हे मुद्दा असा आहे, मुद्दा असा आहे, तुझे बाबा बोर करतात ग.
आहे की नाही, आहे की नाही? काय म्हणाला?
तुझे बाबा बोर करतात ग.
पुन्हा एकदा बोला.
तुझे बाबा बोर करतात ग.
लाज नाही वाटत का? लाज नाही वाटत? दोन दोनदा वाक्य माझ्या तोंडासमोर बोलताय, तुम्हाला लाज नाही वाटत?
अरे तूच मला सांगितलंस म्हणाला म्हणून मी म्हंटल.
किती? अच्छा, म्हणजे माझे बाबा तुम्हाला बोर करतात, माझे बाबा तुम्हाला बोर करतात, मग तुमची आई काय बाल्या डान्स नसते माझ्यासोबत?
हो काय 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 ऐक अगं नाही, मुद्दा तो नाहीच आहे.
हा बाल्या डान्स नाचून मला एंटरटेन करते.
तू मुद्दा वेगळा काहीतरी घेतेस तू. गर अगं विषय
कळलाय मला मुद्दा, कळलाय. ठीक आहे, जवळ नका, एक मिनिट जवळ नाही, मला तुमचा मुद्दा कळलेला आहे. अच्छा, म्हणजे मी तुमच्या सगळ्या कार्यक्रमांना माझी हजेरी लावायची आणि तुम्हाला आमच्या माहेरच्या कार्याला यायचं नाही, असंच ना? असंच ना?
बरोबर आहे, बरोबर आहे.
असंच ना, ए बा, ज्यात त्यात विरोध करू नका आता.
नाही नाही, मुद्दा तो नाही आहे.
मुद्दा हाच आहे ना.
हा, हे बघ, तसं नाहीये.
काही कौतुक नाही तुम्हाला बायकोच, राहू द्या.
हे बघ, मी फायनली तुला सांगतो, मी येत नाहीये तुझ्या माहेरी. काय काय
हे बघा, हा हा सरळ सांगा ना, यायचं नाहीये म्हणून सरळ सांगा.
त्याचं कारण वेगळं आहे. त्याचं कारण हे आहे की मला सकाळपासून थोडंसं मला थोडंसं गरगरतं सुद्धा आहे आणि अंगात थोडंसं कणकण आहे माझ्या.
अहो अहो मग आधी का नाही बोलत तुम्ही?
हा, मी सकाळपासून थोडंसं मला झालेलं आहे ते थोडंसं.
अहो ग- मग असं कसं आता हे औषध घेतले का?
हो, औषध हो, मी नाही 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 मी सकाळी नाही नाही हो नाही, मी सकाळी फोन केला होता डॉक्टरांना, तर त्यांनी दिले मला थोडंसं.
डॉक्टरला फोन करू का मी? इथे बसा तुम्ही, डॉक्टरना बोलू का? आ
I am okay, तसं काय हे नाही आहे थोडंसं.
अहो
ओके ओके, काही प्रॉब्लेम काय. तिकडे आल्यावर माझं इन्फेक्शन दुसऱ्यांना व्हायला नको एवढीच माझी इच्छा आहे.
नाही नाही हो हो पण मग तुम्ही आधी का नाही मला सांगितलं?
सध्या माहिती आहे ना वातावरण कसं आहे ते. हां हां, ओके, नाही सांगितलं.
बरोबर आहे, तुम्ही अशा अवस्थेत जाणं बरोबरच नाही.
हो हो,
म- मी नाही गेले तर बरोबर नाही.
हां हां, तू एकटी जातेस का मग?
अ, बरं मग हा, जा जावं तर लागेलच मला, पण तुम्ही तुमची काळजी घ्याल ना?
हा, ते बरोबर. अगं मी घेतो, काही काळजी करू नकोस, मी आहे ना, काहीच टेन्शन नाही आहे मला.
हा
फक्त काय, मी आलो असतो, माझी इच्छा आहे, पण माझी कशी <laughs> झाल्यानंतर मग पुढे ते <laughs> करताना मला प्रॉब्लेम आहे दुसरं.
आ, बरं ठीक आहे. हां बरं बरं, तुम्ही ज जवळ नका येऊ.
बाकी
तुम्ही एक काम करा, तुम्ही बेडरूममध्ये जा. जा, जा बेडरूममध्ये जा. नाही नाही, इथून लांबून जा, असे उगाच मला इन्फेक्शन होईल.
अगं नाही, हां बरं बरं, अगं नाही एवढं.
नाही नाही, तुम्ही लांब जा, लांब जा. आणि घराबाहेर पडू नका, कळलं का?
हो हां, तू जाते, जा.
मी निघतेय. हां हां हो, घर एक मिनटं थांबा जरा, फोन वाजतोय. घराबाहेर जाऊ नका अजिबात, मी तुम्हाला सांगून ठेवते. हां दिव्या, हॅलो. हां दिव्या बोल ग. हे हे काय निघालायचे मी? हो ना, हो. हा हे काय पडतेच आहे घराबाहेर. हो नाही ग, हे नाही येते, नाही ना ग, नाही काम नाही ग, जरासं खोकला झालाय त्यांना. बसा ना, काय हे? नाही नाही, नॉर्मल नॉर्मल आहे का खोकला? नाही नाही, ते आता ते तसं झालंय, तसं काही नाही झालंय, नॉर्मल खोकला झालाय. हो हो हा हो. बरं मी काय म्हणते, ऐक ना, आपला प्लॅन ठरल्याप्रमाणे हो बासुंदीची पार्टी. हो <laughs> नाही ग, बरोबर आहे ना, हे साडू साडू हे यांचे यांचे बसणार, मग आपण काय करायचं नाही का? मग हे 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 बसल्यावर काय करायचं आपण? म्हणून मग आपलं ठरलंय तसंच करू आपण, बासुंदीची पार्टी करूया. हो हो हा मग सोडते की काय? मग काय, जा चल ठेवते. हा चल निघाले. हो ग हो, यांना सांगते जरा काळजी घ्या म्हणून निघते. हो चल चल, बाय बाय. अहो
हां विशू, ते ते आता काय म्हणालीस तू फोनवरती? साडू साडू पार्टी करणार काय म्हणालीस ते?
हा हे बबिताचे नवरा तो नाही का राकेश क्रुजवर असतो तो, हे तरी स्कॉच बीचच्या बाटल्या आणल्या, ते त्यांच्या त्यांचे बसणार आहेत.
काय? हा, बबिताचा राकेश, हा हा हा,
मग म्हटलं आम्ही का बाई, आम्ही पण बसणार, आम्ही पण आमची पार्टी ठरवली, बासुंदीची पार्टी करू म्हटलं.
अच्छा.
मग काय सोडते की काय?
हा विशू, मी जर नाही आलो तर वाईट वाटेल ना तुमच्या घरच्यांना?
हो म्हणजे काय हो, किती वाईट वाटेल माहितीये सगळ्यांना.
हा खरंच?
मग तुम्ही आले तर कसं सगळ्यांचे आवाज बिवाज काढताना त्यामुळे वेळ जातो.
आता काय करायचं लोकांनी मग?
हा बोल.
पण तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला बरं बरं नाहीये. हा, बरं नाही, तुम्ही तुम्ही आराम करा, काही हरकत नाही. मी सगळ्यांना समजावून सांगते ना.
नाही विशू, माझ्या एक गोष्ट लक्षात आली आहे, या माझ्या छोट्या मोठ्या आजारांमुळे ना मोठी मोठी नाते आहेत ना माझी, ही कमकुवत करतोय मी.
अगं बाई, अहो तुमची प्रकृती सध्या कमकुवत आहे ते बघा.
नाही म्हणजे असं मला जाणीव झाली आहे त्याची, कळलं का या क्षणाला?
हो अहो नाही, पण तुम्ही आजारी आहात ना.
नाही नाही मी येतो तुझ्याबरोबर, मला असं वाटतंय मी या. अगं आजार नाहीये, एवढा काही नाहीये आजार, I am okay. आणि हे तुला सांगू का, आजार आहे ना क्षणिक आहे, नाती आयुष्यभर पुरणार आहेत आपल्याला. लक्षात आलं का? तर त्याचा असं बाऊ नाही का, I am okay. मगापासून तू बघतेस मला खोकला आला का, इथे बसलो इथे खोकला नाही आला.
नाही नाही, खरंच बाई नाही आला.
I am okay, perfectly all right, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ओके, मी मी येतो तुझ्याबरोबर.
बरं नक्की येत आहे तुम्ही?
हो अगदी अगदी नक्की येतो, काहीच प्रॉब्लेम नाही.
खरं सांगताय ना?
अगं हो खरंच सांगतोय, नाही मस्करी करत नाही.
मस्करी नाही ना करते?
फक्त त्या याला सांग, राकेश येणार आहे ना?
काय? हो हो
हा नाही नाही राकेश आहे ना तो, राकेश, हा हा त्याला सांग की <laughs> हा म्हणजे मला फोर्स करू नको जास्त.
काय काय
हा कारण मी कसं एक आणि ते पण औषध म्हणून गरम पाण्यातून, मला तुला माहिती आहे आपलं तसं काही नाही आहे.
माहिती हो मला तुमचं, उगाच काय. हो माहिती आहे मला, माहिती आहे. बरं साखरपुड्याला हा कुर्ता चालेल ना तुम्हाला? हा बघा.
स्कॉचचा ब्रँड कुठला मला सांग. त्या हे हे अगं काय ब्रँड काय मला विचारतेस तू?
काय काय?
तू ठरव ना, त्याप्रमाणे मी कुर्ता घालेन.
हा,
मी येतो येतो म्हटलं ना, चल मी आता तयारी करतो. हा हा प्रेमळ बाई आहे ग तुझी आई म्हणजे, खूप खूप खरंच खरंच काही असेल.
आईला खूप बरं वाटेल हो, आईला खूप बरं वाटेल, खूप आनंदून जाईल ते, माहितीये का? तुम्ही येणार नाही ते म्हटलं, येणार म्हटलं तिला किती आनंद होईल बाई ग.
अगं म्हणजे काय.
खरंच खरंच सारखी म्हणत असते. तर अहो अहो तुमचा फोन वाजतोय बघा जरा.
हॅलो, हा
हॅलो, अरे समय येतोयस ना आज?
कुठे
कुठे म्हणजे? अरे पार्टीला.
पार्टीला?
अरे असं काय विसरलास, आज पॅडीचा बड्डे आहे. आपण पार्टी करायला भेटणार होतो एम एच जे हॉटेलमध्ये.
पॅडीचा बड्डे? एम एच जे हॉटेल, त्यांनी हॉटेल पण उघडलं आता.
हा आता पंधरा दिवस शूटिंग नाही म्हटल्यावर काय केलं, टाकलं हॉटेल त्यांनी.
अरे पण कसली पार्टी?
अरे पॅडीचा बड्डे. हे बघ समय, आता कारण देऊ नको, तू ये, मला माहिती नाही.
अरे बा, हो हो
फुल धमाल करूया, फुल मजा करूया, पहाटेपर्यंत दंगा घालूया.
काय सांगतोस काय? पहाटेपर्यंत?
पहाटे एकदा का गौरवचं वेटर बरोबर भांडण झालं आणि मग वेटरने गौरवला मारलं की मग आपण निघूया.
हा
ओके, मला माहिती नाही, ये ये येतोयस तू.
अच्छा ओके ओके ठीक आहे ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके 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 चल चल चल.
हा चल चल बाय.
अरे बापरे, साडूची पार्टी मित्रांची पार्टी, साडूची पार्टी मित्रांची, साडूची पार्टी मित्रांची पार्टी, साडूची पार्टी, नको मित्रांची पार्टी.
चला
हा हो चल चल जाऊ.
आवरा ना. अहो
काय काय काय
अहो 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 काय होतं तुम्हाला? अहो अहो काय होतंय?
नाही
अहो अहो
काही लक्षात नाही ना माझ्या, एकदम गरगरलं माझ्या डोळ्यासमोर. अगं अगं जरा लाईट लाव जरा, लाईट का बंद केलेस?
अहो अगं बाई, अहो लाईट सुरूच आहेत.
सुरूच आहे मग अंधारी का आली आहे डोळ्यासमोर माझ्या?
अहो
ओ my God, तू तू इथे आधी, इथे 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 तू.
अहो मी इथे, मी इथे.
ते
मला तीन तीन विशाखा का दिसतायत?
अहो
हे एक दोन आणि तीन विशाखा का दिसतायत मला तीन? मला काय झालं यार?
अहो बापरे, अहो तुम्हाला बरं वाटत नाही का?
हो हो हो
एक मिनिट, मी माझं जाणं कॅन्सल करते, नको जाऊया.
नाही नाही यार, दिसली आता, एकच दिसली आता, ह्या गायब झाल्या, आता एकच दिसली मला, आता एकच दिसले मला.
नाही नको जाऊ.
हा आता ओके मी, आता ए- एवढं काही नाहीये हे करणं एवढं, आता ओके मी.
बरं वाटतंय ना तुम्हाला?
हो आता एकदम बरं वाटतंय.
आ पण आता तर तुम्ही म्हणाला चक्कर आली म्हणून.
हा हा एकदम बरं वाटतंय. अगं ते डॉक्टर नेहमी सांगतो ना, असं ताडकन उठायचं नाही. मी आता ताडकन उठलो ना, त्यामुळे डोळ्यासमोर अशी जरा अंधारी आली. Otherwise I am okay, I am okay, I am okay. <laughs> येस.
Okay आहात ना तुम्ही? मग चला आवरा, चला अंबरनाथला निघूया.
नाही नाही त- तसं एकदम नाही आहे ओके. हा म्हणजे हा तसं एकदम नाही आहे. हा हा तसं थोडंसं, हो बाबा तसं गरगरतच आहे थोडंसं. हा थोडंसं एकदम असं.
अगं बाई, मग मी नाही, मी थांबते तुमच्याबरोबर.
हा नाही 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 अ- अ- तसं ओके आहे ग. ए, तसं थोडासा प्रॉब्लेम आहे मला. नाही, हा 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 तसं ओ- हे आहे मला. हा तू तू जा ना, तू जा, मी राहतो एकटा इकडे.
हा नाही बाई, तुम्हाला एकट्याला ठेवून मी नाही जायची.
तू
हा नाही
अगं मी प्रसादला बोलवतो घरी माझ्या बरोबर.
नाही बाई, दुसऱ्याच्या जीवावर कसा काय नवरा सोडावा, नको.
अगं नाही तसं नाही, तू
नाही नाही नाही, माझं पाऊलच घराबाहेर पडत नाहीये तर.
अगं मग पावलाला सांग की बबड्या तू घराबाहेर पड, त्याशिवाय तू बाहेर कशी जाणार?
अहो काय हसताय काय?
<laughs> हा एवढं हसायचं नाही, चक्कर आहे मला. अरे बापरे चक्कर आहे थोडीशी, आहे चक्कर मला, आहे, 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 चक्कर आहे. तू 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 निघ. काय आहे आता, आपण आता ट्रेननी गेलो, ट्रेनमध्ये मला चक्कर आली, तुला सगळं निस्तरावं लागेल ना गं. आणि कसं आहे, माझं इन्फेक्शन दुसऱ्यांना झालं आणि लोक तुला बोलायला मला आवडणार नाही विशू, नाही खरंच सांगतो.
हो बाई, नाही बरोबर ते हो.
तू ए- एक काम कर, I am okay, तू निघ.
नाही ते इन्फेक्शनचं तुमचं मुद्दा बरोबर आहे, तुम्ही घरात थांबा.
हा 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 मी मी थांबतो.
हा मग मी हे तुमचे कपडे काढते.
हा हो हो एवढा पण बरा नाही कपडे काढ.
हा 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 बॅगेतले म्हणते मी.
बॅग.
हे बरं सुचते आजारपणा हसू नका.
<laughs> हा एव- एवढा नाही बरा, एवढा नाही, थोडा आहे चक्कर आहे, थोडी चक्कर आहे मला. हा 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 हो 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 येस येस, अगदी अगं अगं टेन्शन नाही काही.
हे घ्या, नक्की जाऊ बघा. हा जाऊ ना नक्की.
हा जा जा तू, काहीच टेन्शन नाही, निघ नाही.
आओ फोन वाजतोय तुमचा, ऐका ना. अहो तुम्ही औषधं घ्याल ना?
हॅलो.
अहो
हॅलो सम्या, अरे पार्टी कॅन्सल झाली आहे.
हा म्हणजे
अरे ते पॅडाचं पाकिट मारलं कोणीतरी आणि मग क्रेडिट कार्ड पण त्यातच गेलं.
काय काय?
तो बोलत होता की आता तुम्ही भरा मी देतो नंतर, पण तुला माहिती आहे ना तो दरवेळी असंच करतो, नंतर काय देत नाही. नको रे ते उगाच रिस्क नको, मरू दे, राहू दे, चल डाळ भात केला खातो, चल.
काय मी जाऊ का?
अ, विशू, I think मी येऊ शकतो तुझ्या बरोबर. तुझ्यासाठी नाही, <laughs>
काय काय चाललंय तुमचं? घडीत एक घडीत नाही, काय चाललंय?
अगं तुझ्यासाठी नाही, तुझ्या माऊलीसाठी. ही तिची सासू आहे ना, मला खूप आवडते, किती प्रेम करते घ्या जावयावर, नेहमी माझी आठवण काढत असते. कारण मला ना या आयुष्यात दोन स्त्रिया आवडतात, एक माझी सासू आणि दुसरी ती मेनरोल मेनरोल.
ओ हो हो, ते मेनरोल मेनरोल नाहीये, ते मर्लिन मेनरो असं नाव आहे ना तिचं.
मग हा हा,
बाई बाई बाई, ती कुठे ती मर्लिन मेंद्रो आणि कुठे ती माझी आई, बापरे बाय, ती काहीतरी आपली झगा उडवणारी माझी आपली बिचारी साधी आई, काहीतरी तुमचं कंपॅरिझन असतं.
अगं नाही, तर अगदी खरं सांगू का? आणि मी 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 काय म्हणतो माहितीये का, मी घरात बसलो, ए, सासूबाईने काय म्हणतील लोक, जाऊया बापू ना बा एवढीशी चक्कर आली, जाऊया बापू बसले घरात. मी येतो, मी येतो, ते जास्त महत्वाचं आहे, मी येतो.
नक्की?
अगदी नक्की.
पण मग बाई तुमचं इन्फेक्शन सगळ्यांना झालं तर?
नाही नाही ग, हे मीडियाने वाढवलंय ग, इन्फेक्शन वगैरे असं काही नसतं ग. आपण काळजी घेतली की सगळ्या गोष्टी नीट होतात, काही नाही. चल आपण जाऊया. हा हा हा, आपण राकेशला सांगा, हा, मला आग्रह नाही करायचा.
नक्की तुम्ही येताय ना?
म्हणजे आवर्जून त्याला सांग, कारण एकदा आग्रह केला नाही की सगळ्यांसमोर मी नाही नाही म्हणू शकणार. एक थोडंसं हे करायचं बरं.
नाही नाही अहो नाही नाही, मी त्याला सांगतेच ना की बाबा रे आमचे हे घेणारच नाहीत.
नाही नाही असं कस, नाही नाही
अजिबात नाही.
नाही नाही हे नाही नाही असं नाही.
परत नाही तुम्हाला कसे तुम्ही घेणार?
सगळ्यांसमोर मग त्याचा चेहरा असं खाली जाणं हे मला आवडणार नाही. नाही नाही, हे बघ सगळ्यांसमोर मग मी मी घ्यायला लागेल मला सगळे मग.
अहो
नाही असं असं नाही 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 म्हटलं.
अहो तो साडू आहे तुमचा, साडू आहे, त्याला आपण सांगू शकतो ना.
हे बघ, साडू साडू काय रिलेशन असतं तुला नाही कळणार, खरं सांगतो, खरं सांगतो, ते साडू साडूचं वेगळंच पडतं, खरंच सांगतो मी तुला.
अहो
त्यामुळे काही टेन्शन घेऊ नको, मी येतो तुझ्या बरोबर. ओके, काही टेन्शन नाहीये. हं, चला चला.
बरं मग चला आवरा आता पटापटा ते द्या बॅग.
हे अगदी.
फोन वाजतोय,
हॅलो, हा आपा पॅडा बोल यार.
हॅलो सौम्या. हा पॅडा बोलतो रे. अरे यार सॉरी यार, पशा पण नाही येणार. अरे प्रँक केला, काही पा पाकिट बिकीट काही हरवलेलं नाहीये, पार्टी आहे, पार्टी आहे.
अरे एकदा काय तर ठरवा ना यार तुम्ही, इथं किती ऍडजस्टमेंट करायला लागतो तुम्हाला माहितीये का?
नाही नाही, ए, ए, काय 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 मस्करी केली. अं, आपलं एम एच जे हॉटेल आहे ना, अं, तिकडे पार्टी ठेवलेली आहे आणि अं, रात्री नऊ वाजल्यापासून पहाटे अगदी चार पाच वाजेपर्यंत मस्त दंगा करू, धमाल करू.
हा
तू नक्की ये. हा ओके, चल बाय.
चल ते कपडे घ्या तुम्ही आवरून.
हो
आओ कपडे बदला ना, चला.
हो कपडे. हा, हा.
अरे बेवड्या,
बेवड्या म्हणालीस तू?
आ बेवड्याच आहेस तू. जसा फोन आला तसा तुझा आजार पण कमी जास्त झालं का? हा? नाही तुला काय, तुम्हाला काय आज ओळखते मी, व्यवस्थित ओळखते, कळलं ना?
नाही नाही काय अगं नाही,
स्कॉचचं नाव काढलं की लगेच लाळ गळायला लागली इकडून अशी.
अगं नाही, असं नाही अजिबात.
काय ओळखत नाही का मी तुम्हाला? काय बरं वाटत नाहीये ना? काय इन्फेक्शन झालंय ना?
ओके नाही I am okay.
आता तुम्ही घरीच बसा. नाही तुम्ही घरी बसा, मी इथे एक मिनिट आता पट्ट्या ठेवते तुम्हाला.
हा नको नको,
खोकला होतोय ना, काढा करते, तर तो तुम्ही थांबा आणि मी पण थांबते.
काढा नको. हा का कशाला?
कॅन्सल, सगळं कॅन्सल, आपण घरीच थांबूया.
अगं नको,
आळूचा फतफद खायला घाल, मुगाची खिचडी करते.
अगं नको का आळूचं पत खिचडी नको का, ऐक ना माझं, नको गाड्या नको रे.